बरं, काय होतं ताई तुला?
इथून डोक्याच्या नाही, इथून दुखतंय तर पाटणीपर्यंत पूर्ण सुजले.
हां. कधीपासून दुखतंय?
एक दोन दिवस झाले.
बरं, गोळ्या वगैरे खाल्ल्या होत्या?
अं, काल एक खाल्ली होती, म्हणजे नाही का पाठण दुखती म्हणून पेन किलर, पण तिने काहीच फरक पडला नाही.
हां हां हां.
बाम लावला होता, पण त्याचं म्हणजे नाही का आतमध्ये आपण संवेदना जाणवते, काहीच झालं नाही तसं.
बरं, चक्कर वगैरे येते?
चक्कर नाहीत, पण डोकं दुखतंय.
डोकं दुखतंय? हाताला मुंग्या?
नाही.
जास्त दुखतंय का? मग काम वगैरे करता येतंय का? काय सगळं लक्ष तिकडंच?
नाही येतंय काम वगैरे करता, पण ते असं नाही का जड राहतं एक डोक्यात, तसं दुखतंय.
हं. हं. वय किती बाळ तुझं?
बावीस.
बावीस. राहिलं कुठं? राजगुरुनगरमध्ये.
हम्म.
ठीक आहे. बाकी काही ऑपरेशन झालेलं आहे?
नाही नाही.
नाही. ठीक. ओके, रिलॅक्स. हात खाली घे बाळा. शरीर सैल सोड.
अ बापरे.
रिलॅक्स रिलॅक्स. ठीक.
बघ बघ.
हो, इकडं बघ खाली.
आई.
रिलॅक्स. डोकं ठेव खाली. ओके. शाबाश. कर. रिलॅक्स.
हम्म.
वाजले ना?
हम्म.
ठीक.
माझे बोट लय वाजतात ना.
ओके. शरीर सैल सोडा. कमरेवर हात. रिलॅक्स.
अ, अ,
ओके. रिलॅक्स. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. ओके
अ,
ओके. रिलॅक्स. बोटात बोटं घे, कमरेवर हात ठेव. ठीक आहे. शरीर सैल सोड. रिलॅक्स.
अ.
ओके.
सरळच.
सरळ झोपते. बरं, आता तुला मानेला पाठीला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, दुखत म्हणजे मगाशी ना खाली पण बघवत नव्हतं, आता
किती कमी झालं? बंदच झालं? आता तिकडे बघून बघ, पलीकडं दुखतंय आता किंवा वरती?
नाही. नाही, म्हणजे हलकं झालंय जरा.
नाही, हलकं झालंय. आणि पाठीला जो पेन व्हायचा तो
नाही, अजून बरं वाटतंय जरा.
नाही वाटतंय? दुखतंय की नाही दुखत? सगळं बरं वाटतंय.
हा.
किती वेळ लागला?
किती, पाच दहा मिनिट.
पाच दहा मिनटं. ते जर गोळ्या खाल्ल्या असत्या तर तुला अजून त्रास झाला असता.
हम्म.